नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत राजस्थानी स्टाईल खस्ता कचोरी रेसिपी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे ही, घरच्या घरी करता येणारी. जास्त काही याला सामान लागत नाही आहे, साहित्य जे घरामध्ये अवेलेबल असतं त्यामध्येच ही रेसिपी बनवून रेडी होते. तर या रेसिपीसाठी आपण काय काय साहित्य घेतले, किती प्रमाणात घेतले ते मी तुम्हा सर्वांना आता व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. या ठिकाणी आपण घेतलेत हे तीन चमचे अख्खे धने, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा काळी मिरे, पाच सहा लवंग, दोन चमचे बडीशोप, एक चमचे एक चमचा जिरा. हे आपला खडा मसाला आहे. याला आपण गॅसवरती मस्त कढईमध्ये असं भाजून याचं पावडर बनवून टाकणार आहोत. या ठिकाणी आपण एक आठ दहा हिरवी मिरची आणि अद्रक घेतलेला आहे दीड इंच. त्याला आपण मिक्सरमधून याचा पण बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत, ती पण आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे बेसन. हे बेसन आहे अडीचशे ग्राम. या ठिकाणी आपण ही मुगाची डाळ घेतलेली आहे. हिला आपण चांगलं एकदम स्वच्छ धुवून चार ते पाच तासासाठी पाण्यात पाणी टाकून भिजण्यासाठी ठेवून दिली होती. आता चार ते पाच तास झालेले आहेत. हिचा आपण वापर आता पुढे करणारच आहोत. मूग डाळ जी आहे ही आपण पाचशे ग्राम घेतलेली आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे मोठी, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोनशे ग्राम. तेल आपलं गरम होतंय. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे बेसन भाजून घेणार आहोत.
गॅस जो आहे आपल्याला एकदम मंद आचेवरती ठेवायचा आहे, फास्टवरती नाही. कंटिन्यू आपल्याला याला एक एक दहा ते पंधरा मिनटं सारखं असं हलवत राहायचं आहे, खालीवरी असं करत राहायचं आहे. तुम्हाला वाटेल की आता इथे तेल कमी झालेलं आहे, नाही, तेल एकदम बरोबर प्रमाणामध्ये आहे एकदम. आजची जी आपली जी रेसिपी आहे एकदम हलवाई टाईप होणार आहे. जे आपण मार्केटमध्ये खातो ना खस्ता कचोरी, छोटे छोटे बॉल्स असतात ना, ते बनवणार आहोत अगदी योग्य प्रमाणामध्ये. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवाल तर तुम्हाला ही खूप आवडेल. आणि एकदा याचा, याचा मसाला जो आहे तुम्ही जर बनवून ठेवला किंवा कचोरी जरी बनवून ठेवली तर ही कचोरी महिना दीड महिना खराब होत नाही. तर बघू शकता मित्रांनो, आपलं पीठ जे आहे चांगलं तेलामध्ये भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी आपण दीड चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर पण करत आहोत. एक चमचा सॉरी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा इथे आमचूर पावडर घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याचा वापर करू शकता. हे आपलं वाटण आहे, धने, लवंग, जिरे, सोप, तीळ, हे आपण जे वाटलं ना आता मिक्सरला ते वालं. आता आपण यामध्ये हे ॲड करणार आहोत.
चवीनुसार मीठ. आपण अर्धा चमचा इथे काळं मीठ वापरलेलं आहे, अर्धा चमचा साधंवाला मीठ. आपल्याला जास्त वेळ काय फक्त या मसाला बनवण्यालाच जातो, पुरीला नंतर काही नाही. मग पटापट पटापट फक्त पीठ लाटायचं, उंडे बनवायचे आणि तेलात तळायचे. जो या रेसिपीचा मेन हे आहे की तुम्ही मध्ये जे स्टफिंग करणार आहात हा मसाला तो कशा प्रकारे आहे, तो जर चांगला असेल, चवीला व्यवस्थित बनला असेल तरच तुमची कचोरी चांगली होणार, म्हणजे खायला कोणाला द्याल तर ते आवडणार सगळ्यांना की कशी बनवली. कोणी तुम्हाला बोललंच नाही पाहिजे की तुम्ही ही घरी बनवली आहे. सर्वांनी बोललं पाहिजे की नाही, तुम्ही हे हॉटेलमधूनच आणली आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत मुगाची डाळ. हा हिरवा मसाला राहिला होता, सॉरी स्किप झालेला.
मुगाची डाळ यातलं आपण पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. गॅस जो आहे आपण अजून पण लोवरती ठेवलेला आहे, फास्ट केलेला नाही आहे. याला चांगला असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये जाणार आहे एक चमचा साखर. यामध्ये आपण आमचूर पावडर टाकलेलं आहे ना, म्हणून म्हणजे आंबट तिखट गोड असं कॉम्बिनेशन होणार याचं कचोरीचं, म्हणून आपण इथे साखरेचा वापर केलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता आपला मसाला बनवून रेडी आहे. आता आपण पुढची तयारी करूया. पीठ मळणार आहोत आता आपण. आता गॅस बंद करून त्याला चांगलं थंड होऊ देणार आहोत.
तर मित्रांनो बघू शकता आता आपण या ठिकाणी आता पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळण्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा वजनाने आहे तीनशे ग्राम. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत ओवा अर्धा चमचा, चिमूटभर मीठ, या ठिकाणी आपण तेलाचा वापर करणार आहोत मोहन म्हणून. तुम्ही या ठिकाणी तुपाचाही वापर करू शकता. तुपाचा वापर मी तुम्हाला टाळण्याचा सल्ला यासाठी देतो की तुपामध्ये आपण जे पुरी पीठ मळतो रुचकर होतात, मात्र ते दोन दिवसच असं कुचकर लागतं, कुचकर होतात, नंतर त्या नरम पडतात. म्हणून तेलामध्ये जर बनवलं ना की तुम्हाला हे आठ ते पंधरा दिवस चांगले एकदम खुसखुशीत एकदम कडक राहणार. आता याला चांगलं मळून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून झालं की आपल्याला एकदा हे पीठ घ्यायचं आहे असं हातात. असा उंडा झाला म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मोहन टाकून रेडी झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ याचा एक चांगला असा उंडा तयार करून घेणार आहोत. उंडा जर आपल्याला पीठ जे आपल्याला एकदम सॉफ्ट पण मळायचं नाही आहे ना कडक. तर बघू शकता मित्रांनो आपला डो जो आहे बनवून रेडी आहे. आता आपण याला एक दहा ते पंधरा मिनटं असा रेस्ट ठेवण्यासाठी सोडून देऊया. त्यानंतर मग आपण याच्या छोटे छोटे तुकडे याचे कट करणार आहोत. मग त्याचे असे आपण पुरणाची पोळी बनवतो ना त्या टाईपमध्ये आपल्याला क हे करून त्याच्यामध्ये स्टफिंग भरायची आणि त्याला पॅक करायचं, बस, बाकी काहीच करायचं नाही आहे. चला तर मग भेटूया पंधरा मिनिटानंतर. तर मित्रांनो बघा आता पंधरा मिनटं झालेली आहेत. पीठ पण आपलं चांगलं एकदम सॉफ्ट झालेलं आहे. चला तर मग आता आपण याचे लहान लहान तुकडे करून घेणार आहोत. पहिले आपण याला दोन पार्टमध्ये कट करूया.
पेढे असतात ना, पेढ्याच्या टाईपमध्ये आपण याला कट करून घेणार आहोत. तर बघा असे उंडे तयार करून घेतलेत आपण. आता यात याला तुम्ही छोटे छोटे पुरी टाईप लाटून त्याच्यामध्ये सारण भरून त्याला बंद करू शकता, किंवा आपण जसं पुरणाचं सारण भरतो पिठाचं त्या टाईपमध्ये हाताने पण तुम्ही अशी असं गोल असं पुरणाचं सारण भरतो ना तसं वाटी टाईप तयार करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं सारण भरायचं आहे तेवढं सारण तुम्ही याच्यामध्ये भरायचं. याला असं मध्ये दाबत दाबत पिठाला असं वर वर असं वरती आणायचं. या साईजचे तुम्हाला ज्या साईज साईजचे बनवायचे त्या साईजचा तुम्हाला गोळा घ्यायचा आणि कचोरी बनवायची. लहान मोठे त्या साईजचे छान दिसतात मग मस्त गोल गोल. चला तर मग आता असेच पूर्ण बनवून घेऊया, मग पुढची स्टेप करूया. तर मित्रांनो बघा, आपलं तेलामध्ये आपण सोडतोय, जेवढे तेलात बसतील तेवढे आपल्याला हे सोडायचे तेलामध्ये, आणि गॅस एकदम मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता याला बिलकुल मध्ये ढवळाढवळ करायची नाही, चांगलं याला एक दोन मिनटं असं होऊ द्यायचं आहे. दोन मिनटानंतरच आपल्याला जे आहे चम्मचने याला फक्त मध्ये असं खालीवरी करायचं बस. बघा एक दोन मिनटं झाली की आता आपल्याला याला फक्त असं हळूहळू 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 फक्त याला असं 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 फिरवायचं आहे. ते आपोआप आपली जागा चेंज करतात, म्हणजे खालची बाजू वरती आणि वरची बाजू खाली जाते. काही करायचं नाही, उचलायचं बिलकुल नाही. एकदम मंद आचेवरती चांगलं याला तळून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही.
तर मित्रांनो बघू शकता आपली कचोरी बनवून रेडी आहे. बघा अशा प्रकारे आपण हिला फ्राय केलेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन सारखं मस्त फ्राय झालेली आहे. आता आपण या सर्व कचोऱ्या काढून घेणार आहोत. अशाच याच प्रकारे आता आपल्याला सर्व कचोऱ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत, एकदम मंद आचेवरती. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक फोडून दाखवतो की आपली कचोरी कशी बनली आहे. खूप गरम आहेत अजून, आवाज बघा. थंड झाली ना ही अजून कडक होणार, ही कुरकुरीत एकदम खुसखुशीत. बघू शकता तुम्ही स्टफिंग पण बघा कशी आहे. सध्या गरम आहे, जेव्हा ही थंड होईल ना मग बघा किती सुंदर दिसणार आहे. तर मित्रांनो आजची ही रेसिपी कशी वाटली बघा. आपली ही राजस्थानी मूग डाळीची खस्ता कचोरी रेसिपी बनवून रेडी आहे. जर तुम्हाला आवडली असल्यास तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या स चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.